रांगता रांगता कामं केली, भरपूर रांगायचे काम झाले. चोरी पचली, घरातली सगळी पचली. घरात एवढ्या वाढवून ठेवणार नाही. घराच्या बाहेर निघाला परमात्मा, सवंगडी सगळे गोळा केले, दोस्त गोळा केले. कोणते कोणते? वडज्या, वाकड्या, पेंद्या, सुदाम्या. जर्मन साहेब, कृष्णाच्या सगळ्या दोस्तावाचे अर्थ आहेत बरं, नावाचे सुद्धा. वडज्या कुणाला म्हणाव? कसली बी योजना आलेली आपल्याच घरला ज्यानं ओढून नेते त्याला म्हणाव वडज्या. वडज्या म्हणतात त्याला. सामाजिक क्रांती केली कृष्णानं त्या काळात, वडज्या. त्या काळात सुद्धा वडावडी करणाऱ्याला नीट केलं देवानं, वाकड्या. काही काही लोक किती बी चांगलं काम करा, सप्ताह करा तर बी वाकडत, सिमेंट रोड आणा तर बी वाकडत, गावासाठी 10-5 कोटी रुपये आणा तरी बी वाकडत. बरोबर आहे. ते वाकड्या, ही वडज्या, हे वाकड्या. पेंद्या, पेंद्या लंगड्याला म्हणत नाहीत मास्तर. 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार मिळून पेंद्या. 20 मिनिट लागते नुसतं पेंद्या सांगायला, 20 मिनिट. त्याच्यासाठी छत्रपती संभाजी महाराजाचं 12 बलुतेदाराचं 18 अलुतेदाराचं स्थापकच बाहेर काढावं लागतं. काही काही गोष्टी माहीत राहत नाहीत आपणाला. हे जे सात, तुम्हाला सातबारा आहे का पाटील? सातबारा, हे सातबारा आपल्या शेतातला. ती सातबारा म्हणजे माझ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकराची देण आहे, ध्यान ठेवा. अहिल्याबाई होळकराचा आहे सातबारा, सरकारचा नव. तिच्या दप्तरात दोन दप्तर होते, 5 बारा आणि 8 7 बाराचे. म्हणजे एकेका शेतकऱ्याला 12-12 आंब्याचे झाडं त्याला जोपासायचा खर्च दिलती तिनं. 5 आंब्याची झाडं दरबारात नेऊन द्यायची आणि 7 आंब्याची झाडं तिने आपल्या घरला घेऊन जायचं, पण झाडं पोसायचं. ही तिचा वटहुकूम होता. 5 बाराचं रजिस्टर सेपरेट होतं, 7 बाराचं सेपरेट होतं. ती 7 बाराची नोंद म्हणजेच आपल्या शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. 7 बारा ती अहिल्याबाई होळकराचा आहे. कळत नाही आपल्याला तेवढ्या पुढ्यात, म्हणून ती सुद्धा उतारे सांगावं लागते, नुसत्या पेंद्या सांगाय. वडज्या, वाकड्या, पेंद्या, सुदाम्या. सुदाम्या म्हणजे काही काही लोक राहतात हो का, बरोबर सप्ताह करला हो का, 10च्या जागी 5 रुपये घ्या, चांगला आहे बरं, चांगला आहे हो का, माझ्याकडून 15 घ्या, पुन्हा लागले तर वा करला बरं, वा वा, असं ज्यानं म्हणीत राहते त्याला म्हणावं सुदाम्या. असले सगळे गोळा केले परमात्म्यानं, अख्ख्या गावात चोऱ्या केल्या, सगळ्या चोऱ्या भरपूर झाल्या, गाव सगळं घरानं सांगणार. बस म्हणले आता कृष्णाला सांगावे गोकुळी. एवढे लोक वैतागली, एवढे. यशोदेला घरानं सांगणार, पुण्या माईला खरं वाटते होय आपल्या लेकराचं घराणं म्हणलं. यशोदेने म्हणली तुम्हीच काहीतरी केलं असाल, तुम्ही लपून याचा भवरा घे, तुम्ही लपून याचा भवरा.
मना ये.
आळ घेता सारंग धरा गे, आळ घेता सारंग धरा.
वा वा.
तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारी. यशोदेला खरं वाटलं नाही. शेवटी कंटाळली एका दिवशी यशोदा मैया कंटाळली आणि रात्री सांगितली परमात्म्याला, बस म्हणजे आता सावनगिऱ्यात राहायचं नाही, गावात राहायचं नाही, उद्या जाई
वना, हे उद्या जाई वना, सवे घेवोनी गोदना, उद्या जाई वना.
उद्या जाई राना सवे घेवोनी गोदना, सवे घेवोनी गोदना, उद्या जाई बातुराना. असं प्रसंग बघून चाल लावायचं कधी मास्तर.